मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. सन्मानच्या कार्यालयामध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष आणि अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्रीयुत बाळासाहेब भोजने साहेब या ठिकाणी आलेले आहेत. भोजने साहेब, आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. आज भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या घरामध्ये दिवाळी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी श्रीयुत देवेंद्र फडणवीस यांची निवड झालेली आहे. भोजने साहेब, आपल्या काय भावना आहेत?
सर, खरं तर बघितलं तर पूर्वी जे लोक म्हणायचे देशामध्ये नरेंद्रजी, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी, तर लोकांनी भरघोस मतदान करून ती घोषणा पूर्वत्वात आणलेली आहे. तर आपण स्थानिक पातळीवर जर विचार केला तर देवेंद्रजींना मुख्यमंत्री करण्यासाठी प्रत्येक तालुक्यातून आमदार जाणं गरजेचं होतं आणि हे आमदार प्रत्येक तालुक्यातून आल्यामुळे घवघवीत जे यश मिळालं त्याबद्दल मी सर्वात प्रथम देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना 5 वर्ष पूर्ण काळ या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत, त्याबरोबरच नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सौ.सीमाताई हिरे यांनी विजयाची हॅट्रिक साधली. आपण भारतीय जनता पक्षाचे मंडल उपाध्यक्ष आहात. याशिवाय आपले चिरंजीव संदीप भोजने हे भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत. प्रचार कसा झाला?
सर, प्रचार करण्यामध्ये अतिशय रंगत होती. खरं तर या विधानसभेचं जे नेतृत्व केलं विधानसभा अध्यक्ष म्हणून राजेंद्रजी दराडे, स्थानिक पातळीवर भगवानजी काकड, त्याच्यानंतर आमचे कार्यकारिणी सदस्य संभजीराव साहेब, त्याच्यानंतर रवींद्रजी जोशी, संजयजी राऊत, निलेश जोशी आणि हा सगळा पूर्ण कुटुंब कुटुंबाप्रमाणे वागत होते. त्यातल्या त्यात मी, माझे ज्येष्ठ सहकारी अशोक रौंदळ यांनी आम्ही स्थानिक पातळीवर अतिशय सायलेंट प्रकारे, अतिशय सौम्य प्रत्येक घरात जाऊन आम्ही आमच्या सोसायटीमध्ये तर वेगळ्या पद्धतीने प्रचार केलाच, परंतु आमचे मित्र, नातेवाईक यांच्या कमीत कमी 1000 कुटुंबांना आम्ही दोघे जाऊन भेटलो आणि प्रचार अशा पद्धतीने केला प्रत्येक घरात जाऊन. आता तसं बघितलं तर राज्य कर्मचारी सोसायटी हे तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव असतं अशा प्रकारची ही वस्ती आहे. म्हणजे 300 बंगलो जरी असले तर कुटुंब मोठं झाल्यामुळे प्रत्येक घरामध्ये 2-2 3-3 कुटुंब आहे, 1 2 तिसऱ्या मजल्यापर्यंत कुटुंब आहे, म्हणजे खूप मोठी वस्ती आहे. या प्रत्येक घरात जाऊन आम्ही प्रत्येक घरगुती संबंध असल्यामुळे प्रत्येक घरात जाऊन विशिष्ट प्रकारे प्रचार करून त्यांना अर्थात समविचारी असल्यामुळे आम्हाला प्रचार करायला थोडंसं झाला नाही. इतर ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रचार केला आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्याबरोबर जे सगळे सहकारी होते, संचालक होते, यांनी पण भरघोस आम्हाला मदत केली आणि त्याचं यश हे आपल्याला त्या पद्धतीने दिसलं.
राज्य कर्मचारी सोसायटी हे एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख अर्थात चेअरमन आपण आहात.
कुटुंब आहे
त्या दृष्टीने आपल्याला राज्य कर्मचारीतून कसा प्रतिसाद मिळाला?
अतिशय उत्कृष्ट. मी कुटुंब प्रमुख स्वतःला समजत नाही, मी एक सहकारी आहे त्यांचा. आम्ही सर्व एकत्र आहोत. छोटा मोठा ज्येष्ठ आमच्यात असा प्रकार नाही, सर्वसामान्यप्रमाणे सगळ्यांशी आमची वागणूक असते. त्याच्यामुळे अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला.
राज्य कर्मचारीची एकूण सभासद संख्या किती आहे?
एकूण सभासद संख्या 298 आहे. 298 सभासद, त्यांचं पूर्ण कुटुंब, असं एकूण मिळून 3,000 ते 3,500च्या वरती मतदान तिथे होतं.
राज्य कर्मचारीमध्ये 3,000 ते 3,500 एकूण मतदान होतं आणि आपण स्वतः सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या प्रचारामध्ये हिरिरीने सहभाग घेतला, पुढाकार घेतला. नागरिकांच्या, महिलांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
अतिशय चांगल्या प्रकारे अतिशय उत्तम असा प्रतिसाद होता. मागील कार्यकाळात 2.5 वर्षात त्यांनी ज्या योजना आणल्या, कल्याणकारी योजना आणल्या, त्याचा अतिशय चांगला फायदा झाला आणि त्या घरापर्यंत पोहोचल्या प्रत्येक ठिकाणी, फक्त घोषणा नाही झाल्या आणि त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
खुद्द भारतीय जनता पक्षाचेच नेते देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत. भावी वाटचाल काय असेल?
अतिशय चांगली वाटचाल असेल त्यांची. नाशिकसाठी भरघोस अशा काहीतरी घोषणा होतील आणि त्यांच्याकडनं आम्हाला प्रचंड आशा आहे. आम्ही सीमाताईच्या माध्यमातून अनेक गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
आणि हे करत असताना नाशिक महापालिकेमध्ये याचा काय फायदा होईल?
नक्कीच मोठा फायदा होईल. आता सिंहस्थाचा काळ येतोय, त्याच्यामुळं भरघोस निधी नाशिकमध्ये मिळेल, नाशिकचा विकास होईल. आणि नाशिकचा विकास म्हणजे अनेक प्रकारचं, वेगवेगळ्या प्रकारचा विकास म्हणजे कोणत्या तरी एका गोष्टीत तर नाही, सर्वांगीण विकास होईल अशी एक धारणा आहे.
आपण स्वतः उपाध्यक्ष आहात, आपले चिरंजीव भाजयुमचे उपाध्यक्ष आहेत आणि आपल्या सुनबाई श्रद्धाताई या सुद्धा प्रचारामध्ये महिलांमध्ये सक्रिय होता.
हो. सक्रिय हो.
आपल्या कुटुंबातून निवडणुकीसाठी आपण पुढाकार घेणार का?
नक्कीच पुढाकार घेणार आहे, कारण आम्ही पक्षाला किंवा पक्ष नेतृत्वाला सीमाताईंपर्यंत, महेश भाऊंपर्यंत आम्ही जाऊन सांगणार आहे की आजपर्यंत आमच्या सोसायटीमध्ये प्रतिनिधित्व करायला मिळालेलं नाहीये.
3,000-3,500 मतदार असून सुद्धा.
हां, तर यावेळेस नक्की 100% मला खात्री आहे की ते आमच्या शब्दाला मान देतील अशी एक आशा आहे.
आपल्या कुटुंबातून कोण इच्छुक असेल हो?
कुटुंबातून मी, माझी सून, मुलगा, ज्यांना कुणाला चान्स मिळेल ते नक्कीच इच्छुक असतील.
आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशा सन्मानतर्फे मी शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी सन्मानच्या कार्यालयात आलात आणि या सगळ्या एकूण महिने दीड महिन्याची प्रचाराची रंगत आणि त्याचा झालेला गोड समारोप याविषयी गप्पा मारल्यात, त्याबद्दल मनापासून आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.